अकरा वर्षापासून फरार असलेल्या स्त्री अत्याचाराचा आरोपी अखेर जेरबंद, तोफखाना पोलिसांची यशस्वी कारवाई. अहिल्यानगर अकरा वर्षापासून फरार असलेल्या स्त्री अत्याचाराच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीस अखेर तोफखाना पोलिसांच्या विशेष पथकाने अटक केली आहे. आरोपी भुवन पुरुषोत्तम पांडे, मूळ गाव फरदोहा, तालुका पिथोरा, जिल्हा महासमुंद, छत्तीसगड, सध्या राहणार शिवाजीनगर, कल्याण रोड, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्यावर छत्तीसगड राज्यातील महासमुंद जिल्ह्यातील पोस्को कलम सहा अंतर्गत गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असून आरोपी पांडे हा अकरा वर्षापासून फरार होता. छत्तीसगडमधील माननीय अतिरिक्त सत्र न्यायाधीशांनी त्यांच्या विरोधात स्टँडिंग वॉरंट बजावले होते. छत्तीसगड पोलिसांच्या अनेक प्रयत्नानंतरही तो मिळून न आल्यामुळे अखेर तोफखाना पोलिसांची मदत घेण्यात आली. कारवाईचा थरार छत्तीसगडमधील बुंदेली चौकी तेंदुकोना पोलीस स्टेशन येथील police head constable Indrajit Thakur आणि पोलीस कॉन्स्टेबल हिवराज कुने यांनी तोफखाना पोलीस ठाणे येथे आरोपीचा शोध घेण्याबाबत लेखी निवेदन दिले. तोफखाना पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश ताहेर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले. पोलीस कॉन्स्टेबल शफी शेख व पोलीस कॉन्स्टेबल महेश पाखरे यांनी गोपनीय बातमीदाराच्या साह्याने तपास करून आरोपीचा ठाव ठिकाणा निश्चित केला. विशेष नियोजनानंतर आरोपी सापळा रचून अटक करण्यात आली. चौकशी दरम्यान त्यांनी स्वतःची ओळख व गुन्ह्याची कबुली दिली. पोलीस दलाचे कौतुक. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचनानुसार पार पडली. ही कारवाई तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक आनंद कोकरे, पोलीस उपनिरीक्षक योगेश ताहेर, पोलीस कॉन्स्टेबल शफी शेख व पोलीस कॉन्स्टेबल महेश महेश पाखरे यांनी अत्यंत धाडसीपणे पार पाडली. सदर आरोपीला पुढील कारवाईसाठी छत्तीसगड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.